नमस्कार मित्रांनो, जागतिक संग्रहालय दिनानिमित्त आज एका वेगळ्या संग्रहालयाची माहिती घेऊन आम्ही आलेलो आहोत. आंतरराष्ट्रीय बाहुली संग्रहालय. लहान माझी बाहुली, मोठी तिची सावली, बालपणीचं हे गाणं आठवतंय ना? अगदी प्रत्येकाच्या आठवणीत ती आपली लाडकी बाहुली असते. या बाहुलीसोबत आपलं एक अनोखं नातं तयार झालेलं असतं. या नात्याचीच आठवण जपणारं एक अनोखं ठिकाण म्हणजे दिल्लीतील शंकर आंतरराष्ट्रीय बाहुली संग्रहालय. इथे तुम्हाला 85 देशांमधील 7500हून अधिक बाहुल्या दिसतील. हे संग्रहालय बहादूर शाह जफर मार्गावर स्थित आहे आणि ते तुम्हाला जगभरातील सर्व प्रकारच्या बाहुल्यांची सफर घडवतो. संग्रहालयाचा इतिहासही खूप रोचक आहे. पंडित नेहरूजींच्या परदेश दौऱ्यांच्या वेळी शंकर पिल्लई त्यांच्यासोबत असायचे. प्रत्येक देशातून त्यांनी 500 विविध प्रकारच्या बाहुल्या गोळा केल्या. आज हे संग्रहालय तुमच्यासाठी खुलं आहे, जिथं तुम्ही त्यांचा अनुभव घेऊ शकता. शंकर पिल्लईंच्या या अनोख्या कार्यामुळं मुलांना आणि विद्यार्थ्यांना विविध देशांच्या संस्कृती आणि पोशाखांबद्दल शिकण्याची एक संधी मिळाली. संग्रहालय दोन भागात विभागलेलं आहे. पहिल्या विभागात मध्यपूर्व आशियातील आणि आफ्रिकेतील बाहुल्या दाखवल्या जातात. इथं तुम्हाला प्रत्येक देशाचा पोशाख आणि संस्कृतीचा प्रत्यक्ष अनुभव मिळेल. भारतीय बाहुल्यांचा संग्रह विशेषतः आकर्षक आहे. विविध राज्यांचे पारंपरिक पोशाख, रीतिरिवाज आणि त्यांची सांस्कृतिक विविधता इथं पाहता येते. भारताच्या विविध राज्यांच्या परंपरा आणि पोशाखांमधून सांस्कृतिक संपन्नता दिसून येते, जी इथं एकत्रित केली आहे. दुसऱ्या विभागात तुम्हाला युरोप, अमेरिका, न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलियाच्या बाहुल्यांची झलक दिसते. इथं पाश्चात्य संस्कृती, आधुनिकता आणि त्यांचा वेगळा पोशाख पाहता येतो. या बाहुल्यांमधून प्रत्येक देशाची खासियत आणि वैशिष्ट्ये तुमच्यापर्यंत पोहोचवली जातात. त्या देशाच्या नृत्य, सण आणि समाजजीवनाचे प्रकटन घडवणाऱ्या या बाहुल्या एक द्रष्टेपणा देतात. शंकर आंतरराष्ट्रीय बाहुली संग्रहालय हे केवळ एका विशिष्ट वस्तूंचा संग्रह नाही, तर विविध संस्कृतींचा संग्रह आहे. येथे जाऊन तुम्ही ज्या देशाच्या संस्कृतीमध्ये रुची घेतली आहे त्याचं प्रत्यक्ष दर्शन घेऊ शकता. तर मित्रांनो, कशी वाटली आजच्या या अनोख्या संग्रहालयाविषयीची माहिती? याविषयी अभिप्राय द्यायला विसरू नका. धन्यवाद.